नमस्कार मित्रांनो, मी Shrikrishna Ubale. आपण सध्या बीड शहरातील प्रसिद्ध असणारी जी खजिना विहीर किंवा खजिना बावडी आहे त्या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतो अत्यंत पुरातन असणारी ही खजिना विहीर आहे, खजिना बावडी असं तिला म्हणतात. निजाम काळामधली ही विहीर आहे आणि जलसंधारणाचं किंवा पाण्याचं नियोजन करण्याचं निजामकालीन जे तंत्र होतं त्याचा हा एक आदर्श नमुना आहे. आणि आज आपण याची जर अवस्था पाहिली तर इतिहासामध्ये आपण किती दरिद्रीपणा करतो याचं हे जिवंत उदाहरण आहे. या खजिना विहिरीचं जतन, संरक्षण आणि जशी आहे तशी राहणं अपेक्षित आहे. बीड शहराला इतका इतिहास लाभलेला आहे की ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. पालीच्या तळ्यापासून नामलगावपर्यंतच्या परिसरामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, पुरातन पुरातन मंदिरं आहेत. इतका इतिहास समृद्ध असतानाही आज मात्र या इतिहासाची पडझड होतीये आणि याकडे कोणाचंही लक्ष नाही. निजाम काळामध्ये राजा भास्कर या त्या काळातल्या जलशास्त्रज्ञाने ही विहीर बांधलेली आहे आणि जो खजिना इतर कामासाठी होता तो अख्खा खजाना, अख्खा पैसा या विहिरीवर खर्च केला, म्हणून या विहिरीला खजाना विहीर किंवा खजाना बावडी असं नाव पडल्याचं इतिहास तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता या विहिरीचं संवर्धन शासन प्रशासनाकडून होऊन होणं अपेक्षित आहे. आपण बघतो इथं बघा कशी घाण झाली, कोणी आणून काही जाळले, इथं पुड्या खाऊन टाकलेल्या आहेत, पाहू शकतो आपण हे. आणि सर्व गलिच्छपणा झालेला आहे. कुठलीही नीटनेटकी व्यवस्था या विहिरीसाठी नाही आहे. या विहिरी संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊया. इतिहासाचे अभ्यासक, निसर्गप्रेमी श्री अभिमानजी खरसाडे सर यांना विचारूया की यांना या विहिरीबद्दल काय माहिती आहे. नमस्कार सर.
नमस्कार. अ, ही जी विहीर आहे तर ती विहीर बीडपासून पाच किलोमीटरवरती आहे आणि ज्या ठिकाणी ही विहीर बांधलेली त्या ठिकाणी पूर्वी अ, इथलं आहेरवडगाव नावाचं गाव या ठिकाणी होतं. तर त्या विहिरीची जागा निश्चित झाल्यानंतर त्या गावाला इथून स्थलांतर करावं लागलं, कारण विहिरीच्या आजही या बाजूला जुना मारुती आहे गावचा. आणि ही विहीर जसं मगाशी सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं पंधराशे बहात्तर म्हणजे पंधराव्या शतकातली ही विहीर आहे, सोळाव्या शतकामधली.
सोळावे.
तर तेव्हापासून या विहिरीमधलं जे पाण्यात पाण्याची पातळी आहे ही स्थिर राहत होती आणि त्या काळामध्ये भर भरपूर मोठा पाऊस काळ असूनसुद्धा ही विहीर कधीही या वरच्या स्तरापर्यंत कधी भरली नाही. जेव्हा जास्त पाऊस होतो त्यावेळेस ते नंबर एकची पायरी तिथपर्यंतच पाणी येतं आणि एरवी मात्र पाणी ह्या पातळीवर राहतं, ते एकही इंच खाली जात नाही आणि एकही इंच वरती येत नाही. तर ह्या विहिरीवरती पाचच्या सातच्या मोटरी टाकून प्रयत्न पण केलेले होते की पाणी उपसूनही पाहिलेलं होतं की ह्या विहिरीतलं पाणी उप उपसलं जातं आहे का, परंतु तसं कधीही उपसलेलं नाही पाणी. यातलं पाण्याची लेवल ही कॉन्स्टंट राखलेली आहे. म्हणजे इतकं मोठं विज्ञान आणि जल पुनर्भरणाचं, पाणी व्यवस्थापनाचं हे सगळ्यात मोठा उत्तम नमुना आहे. खरं तर हे पुढील पुढील काळामध्ये येणारे जे काही इंजिनियर असतील किंवा या शास्त्रा ह्याच्यामध्ये काम करणारे लोक असतील तर त्यांनी ह्याचा अभ्यास करून गाव पातळीवरती पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्याचा उपयोग होणं गरजेचं होतं. परंतु मागच्या चारशे पाचशे वर्षामध्ये याच्यामध्ये कुणीही लक्ष घातलं नाही आणि एवढा मोठा उत्तम असलेला वारसा ते अभ्यासनं तो सोडा, पण तो जतन करणंसुद्धा आता जतनसुद्धा केला जात नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला होता तर त्यावेळेस बीडच्या कलेक्टरांनी असं ठरवलं की हे जे बोगदे आहेत, ज्या दोन बोगद्यातून पाणी येतं, तर त्या बोगद्यांची साफसफाई क करण्यात यावी. म्हणून त्यांनी काय केलं की या आजूबाजूच्या गावातले लोक कामगार एकत्र केले आणि त्या बोगद्यामध्ये त्यांनी ते त्यातला गाळ दगडं वगैरे काढण्याचा काम त्यावेळेस केलेलं होतं. तर तीन किलोमीटरपर्यंत हे बोगदे त्यावेळेस लोकांनी काही जाऊन पाहिलेली होती आणि त्याची स्व स्वच्छता जी आहे एक किलोमीटरपर्यंत केली ती, त्याच्या पुढं काही माणसं जाण्याचं धाडस कुणी केलं नाही. तर एक किलोमीटरपर्यंत तिची साफसफाई केलेली होती. परंतु त्याच्यानंतर आता अलीकडं कोणीही त्याच्यामध्ये उतरलेलं नाही. म्हणजे सत्तर नंतर जी काही समजा पन्नास पंचावन्न वर्ष झाली त्या पिरियड एवढ्या कालावधीमध्ये या विहिरीच्या तळाशी पडलेले दगडंसुद्धा काढण्यात आलेले नाही. म्हणून त्याच्यामुळं आता हे पाला पाचोळा पडून, दगडं प पडून काय किंवा आले गेलेले लोकंसुद्धा काय करतात माहिती का, की पाण्या पातळीचा अंदाज घेण्यासाठी वरून दगडं टाकतात आणि ते जे दगडं आहेत ना ते दगडं याच्यामध्ये साचून राहतात त्याच्यामध्ये. तर अशी बरीचशी दगडं तळामध्ये विहिरीच्या साचलेली आहेत आणि त्या स्वच्छतेचं काम या अलीकडं कोणीच केलेलं नाही. तर पुरातत्व विभागानं आज ही विहीर पुरातत्व विभागाकडे, तर पुरातत्व विभागाचं इथं दुर्लक्ष आहे. विहिरीच्या संदर्भानं तुम्ही जर पाहिलं तर अनेक लोक इथं भेटी देण्यासाठी येतात, एवढा मोठा खजिना पाहण्यासाठी आपल्या बीड शहरामध्ये येतात, परंतु त्यांना आल्यानंतर इथं दोन मिनटं बसावं असं सुद्धा वाटत नाही वाटणार नाही. एवढा कचरा आजूबाजूला पडलेला असतो, स्वच्छ करण्यासाठी कुणी नाही इथे, विहिरीमध्ये कचरा पडतो. हं तर हे पाणी पिण्यासाठी एवढं स्वच्छ आहे, परंतु केवळ कचरा असल्यामुळं लोकांची पिण्याची भावना होत नाही. म्हणजे एवढं काय म्हणायचं त्याला, आर ओच्या वॉटरसारखं हे पर्क्युलेशन झालेलं पाणी.
बरं सर, हे जे आहे शासनाने नेमकं आता काय केलं पाहिजे संवर्धन करण्यासाठी, किंवा जे फुटका नळ आहे ते नेमकं काय आहे, तुम्हाला जे माहिती ते तुम्ही सांगा.
आता जो फुटका नळ म्हण म्हणण्यापेक्षा की हे जे तिसऱ्या नंबरचा बोगदा आहे तर तो बोगदा बीड शहराच्या दिशेनं जातो. तर ह्या बोगद्यातून जाणारं पाणी बलगुजार जो एरिया आहे त्या एरियातील पूर्ण संपूर्ण शेतीला ते पाणी दिलं जात होतं. तर फुटका नळ जे आहे तर तिथं ते पाणी जमिनीवरती येतं, जमिनीवरती काढलं जातं आणि तिथून मग ते नाल्याद्वारे किंवा त्या ब पाटाद्वारे शेतीला पाणी पुरवठा केला जात होता. म्हणजे तिथं त्या फुटक्या नळाच्या तिथं तो नळ म्हणजे तोडलेला आहे म्हणून त्याला फुटका नळ म्हणतात. परंतु आता त्या परिसरातून रेल्वे पण गेलेली आहे गेलेली आहे आणि त्या परिसरात मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग पण झालेली आहे. त्याच्यामुळं त्या परिसरामध्ये ते उद्ध्वस्त झाला आहे सगळा. म्हणजे हा जो बोगदा आहे पाण्याचा तिथपर्यंत गेलेला, तर तो आता तिथं खंडित झालेला आहे. तिथून पुढं आता त्या बोगद्याचं अस्तित्व राहिलं नाही, तो बुजण्यात आलेला आहे.
आता शासनाने काय केलं पाहिजे?
आता कमीत कमी जेवढं राहिले तेवढं तरी तिथं शासनानं का म्हणजे तिथं आजूबाजूला बांधकाम करण्यासाठी किंवा आजूबाजूला तिथं रस्ते करण्यासाठी बंदी घातली पाहिजे. आणि तो जो नळ आहे किंवा ती जी पा पाण्याचा पाट आहे तर तो संवर्धित करणं आवश्यक आहे, नाहीतर त्याचं अस्तित्व संपून जाणार आणि कालांतरानं ह्या हे जे पाणी तिकडं जातं आहे ते पाणी जाणारच नाही.
बीडकरांना काय आव्हान आहे ह्याच्या माध्यमातून?
याच्यामध्ये सगळ्यात मोठी चळवळ उभारल्या राहिली पाहिजे आणि जे बीड प्रेमी आहेत किंवा बी बीड जिल्ह्याचा किंवा बीड शहराचा वारसा ज जत जतन व्हावा असं ज्यांना ज्यांना वाटतं या सगळ्यांनी एकत्रित येऊन शासनाकडं मागणी केली पाहिजे किंवा जे बीड शहराच्या अवतीभोवती जे पुरातन वास्तू आहेत, पुरातन अनेक वेगवेगळ्या मंदिरं आहेत, अशा विहिरी आहेत, बारव आहेत, मंदिरं आहेत, त्यांचं संवर्धन केलं पाहिजे आणि त्यासाठी पुरातत्व विभागाला पुढाकार घेण्यासाठी भाग पाडलं पाहिजे. म्हणजे फक्त जाहीर केलं पुरातत्व विभागानं, पण त्यांची माणसं कुठंच नाहीत संवर्धन करण्यासाठी, लक्ष देण्यासाठी
बरोबर, म्हणजे थोडक्यात संवर्धन त्यांनी केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे. पहा मित्रांनो, खजाना बावडीचं, खजाना विहिरीचं हा सौना आहे. सौना म्हणजे आपण बघू शकतो की ते पाणी वाहत आहे किंवा कसं काय कसं जात आहे हे पाहण्यासाठी हे तयार केलेलं यंत्रणा आहे त्या काळात. म्हणजे पाणी इतक्या खोलवर आहे, आपण बघू शकतो. इथं पाणी दिसत नाही सध्या, कारण इथलं आहे ना सगळे दगड टाकलेत कोणीतरी. हे सध्या पंचवीस तीस फुटापर्यंत आहे बघा. इथं नदी बघा बाजूला सर दाखवा, ही नदी दिसती तुम्हाला, बिंदुसरा नदी. तर या नदीच्या खालून पाणी गेलेलं आहे. ह्या नदीच्या खालून हा शेवटचा सौना किंवा शेवटचं हे बोगदा आहे म्हणता येईल पाहण्यासाठी, तो इथं उपलब्ध आहे नदीच्या कडीला. आपण पुढचा बोगदा बघूया. हा दुसरा एक सौना आहे पहा. जे का कोणता विभाग असन, किती आपण इतिहास दरिद्री माणसं आहेत, मी पुन्हा पुन्हा शब्द वापरतोय. हा बघा नीटनेटका करायला कुणाला मिळाला नाही. हे इतका इतिहास मोठा आहे जलसंधारणाचा, जलसंवर्धनाचा किंवा पाणी व्यवस्थापनाचा, अति उत्कृष्ट जगात नसलेला, पण त्याची ही वाईट अवस्था बघू शकतो. याचं हे कसं झालंय बघा सर, दाखवा तुम्ही ही वाईट अवस्था. आणि तुम्हाला ह्यातलं पाणी सध्या वाहताना इथं पाणी दिसन पहा, तुम्ही बघू शकता जर दिसलं तर.
इथं नाही दिसत पाणी, नाही दिसत.
पुढच्या
दुसरं महत्त्वाचं, पूर्वी एक कोणीतरी कलेक्टर होऊन गेले, त्यांनी या पद्धतीची झाडं बघा, इकडं पण दाखवा, मोठमोठी झाडं, म्हणजे नदीच्या कडीपर्यंत, खजाना विहिरीपासून ते नदीच्या कडीपर्यंत दोन्ही बाजूनी झाडं लावली होती. आता काही झाडं आहेत बघा, काही झाडं तोडून टाकलेत. हे इकडं झाड आहे आणि बऱ्यापैकी अतिक्रमण या ठिकाणी झालेलं आहे. या विहीर क्षेत्राचं हे तीन नंबरचं सौना म्हणू शकतो आपण. सौना हा जुना शब्द आहे, म्हणजे त्या विहिरीतून जाणारं पाणी आपल्याला दिसण्यासाठी किंवा काही अडथळा तर नाही ना, काही दुरुस्ती तर नाही ना, साफसफाईसाठी केलेलं सौना.
साफसफाईसाठी
तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी क्लिअर वाहताना दिसतंय बघा. आता व्हिडिओमध्ये दिसन का नाही सांगू शकत नाही, पण क्लिअर कट हे पाणी वाहत आहे, स्पष्ट वाहत आहे पाणी.
दिसतंय दिसतंय दिसतंय.
ह्याच्यात दगडं पडलेत प्रचंड, हे असं गवत उगलंय आणि अत्यंत दयनीय अवस्था आहे. पहा अजून अजून तुम्हाला आपण पाहू शकतो. तसंच पहा, तुम्हाला काही झाडं दाखवतो आम्ही. हे पहा झाड, तिथं झाड जे लावलं होतं, मोठमोठं झाडाची ताटी होती, ते झाड असं वाळून गेलेलं आहे, ते वाळून गेलेलं आहे झाड. या पद्धत खोड आहे झाडाचं.
खोड आहे खोड,
बघा हे जे चिरे दगड हे दिसत आहेत ना, हे पुरातन आहेत. ज्यावेळेस जेसीबीनी किंवा असं कोणी उकरतंय, हे पहा कसे आखीव रेखीव दगड आहेत, तुम्हाला दिसत असतील. हे आखीव रेखीव आहे. हे पहा, हा इतिहास कशा पद्धतीने नष्ट होतोय, नष्ट केला जातोय आणि याकडे कुणाचंच लक्ष नाही. बघा हे दगड कसे घडलेले दगड आहेत, हे पहा विटासारखे घडीव दगड, आणि याची अवस्था आहे अशी पडलेली, कोणाला काहीच देणं घेणं नाही.
विटासारखे
आणि एक नंबरचा सौना, एक नंबरचा सौना किंवा एक नंबरचा साफसफाईसाठी केलेला बोगदा या विहिरीचा आपण पाहू शकतो, हा या ठिकाणी आहे. परंतु हिची अवस्था बघा, इथं बाबळी वाढल्या. तसंच इथं बघा, याच्यात कुणी दगड टाकू नये, काही करू नये म्हणून गज केलते, पण जाळीची अवस्था तुळून गेली आणि खाली प्रचंड दगड साठलेले आहेत.
जाळी बसवली होती पण ती तोडली पुन्हा.
असो, आणि याच्यावर जे कोणी त्या काळातले कलेक्टर किंवा यंत्रणा जुन असेल त्यांनी बघा केलेलं आहे, तिथं सिमेंट केलं, सिमेंटचं असं केलं होतं.
सिमेंट वरी
आणि दोन्ही बाजूनी हे झाड दिसतंय, ह्या दोन्हीही बाजूनी असे प्रचंड आकाराची झाडं होती दोन्ही बाजू.
रस्ता.
इथं बघा येणाऱ्या जाणाऱ्यांना बसण्यासाठी अं, हे पण केलेलं होतं, पण त्याची अवस्था सुद्धा आपण पाहू शकतो काय झाली आहे. ते पहा या पद्धतीने तुटलंय झाड पण इथले सगळे तुटलेले आहेत. आणि ही हे तुम्हाला सिमेंटच्या रस्त्यासारखं दिसतंय, पण हा रस्ता नाहीये, त्याच्यावर कोणी अतिक्रमण करू नये, काही खोदकाम करू नये म्हणून बनवलेले. हे पण बसण्यासाठी केलं तर बा, त्याच्यात कशी झाडं वाढली, कशी अवस्था झाली आपण पाहू शकतो. हे या पद्धतीची हं?
एंड करा,
हा, तर अशी अवस्था आहे आपल्या खजाना विहिरीची, जी की जगात पाण्याचा नमुना कुठंच नाही. परंतु आमची यंत्रणा, आमचे सगळे प्रशासन, शासन, याच्याशी संबंधित विभाग कोणालाच याचं देणं घेणं नाही. इथं माहिती सांगणारा बोर्डसुद्धा तुटलेला आहे, फार खराब झालेला आहे. तो सुद्धा तुम्हाला मी दाखवतो कसा आहे. रामकृष्ण. ही आपण अवस्था बघू शकतो. ह्याच्यासाठी एक कमान केलेली आहे. ही कमान अशी झालेली आहे पहा. या, या ठिकाणी खजाना विहीर आहे असं दाखवणारा जो बोर्ड आहे, आपण त्या बोर्ड बघा, काटे आणि या ठिकाणी बघा हे अशी अशा अवस्थेत ही पाटी आहे, हे आपण पाहू शकतो. बघा इथं खजाना विहीर आपल्याला ओळखू पण येत नाही आणि तोही काट्या कुटा कुपाट्यामध्ये खजाना विहिरीकडे येणारा रस्ता सुद्धा अशा पद्धतीचा आहे, पाहू शकतो आपण.